कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या अत्याधुनिक नवीन इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. कुरुंदवाड शहरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सत्तावीस गावांचा कारभार शहरातील जुन्या संस्थानकालीन इमारतीमध्ये सुरू होता. मध्यवस्थित असणारी पोलीस ठाण्याची इमारत रहदारीच्या दृष्टीने अडचणीची बनली होती. ही बाब लक्षात घेऊन शासनाने चार कोटी आठ लाख रुपयांची नवीन अत्याधुनिक इमारत बांधली आहे. आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचच्या उद्घाटन निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात आले होते. शहरातील नवीन पोलीस विश्रामधामच्या आयोजित कार्यक्रमातून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मुख्यमंत्र्यांनी केले. जिल्ह्यातील सर्वात सुसज्ज पोलीस ठाण्याची इमारत कुरुंदवाड शहरात बांधली आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, उपनिरीक्षक बजरंग माने यांच्यासह पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सरपंच, विविध संस्था, पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.